हॅलो.
हां सर नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
चांदवडहून बोलतोय सर.
कुठून?
चांदवड चांदवड.
चांदवड. अरे नमस्कार साहेब, बोला बोला.
हो नमस्कार.
नाशिक, नाशिक एरिया.
हो ना, हो बरोबर.
यस, बोला बोला.
हो. हा, तर सर आपले जे प्रॉडक्टचे म्हणजे इतके छान रिझल्ट आलेले ना.
अरे वा, हा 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 हा.
हा, तर माझ्यासमोर पेशंट आहे आलेलं आहे.
अच्छा.
हा, आणि कालच माझा जो भाचा होता त्याच्या मित्राला अं, म्हणजे अपत्य होत नव्हतं.
अरे बापरे, हा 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 हा.
हा, तर त्यांना एका महिन्यातच रिझल्ट मिळाला सर.
अरे वा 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 वा.
हो हो. आणि सगळ्यात मोठी केस सर बरं का, म्हणजे आश्चर्य, जगातलं आश्चर्य म्हणजे असं त्या डॉक्टरनी सांगितलं ना, म्हणजे मुंबईच्या.
हा. अरे बापरे, त्यांनी म्हटलं काय जगातलं आश्चर्य म्हणून.
हो, तर ते जे पेशंट आहे ना सर, त्यांना मार लागले त्या मेंदूला.
हा हा
म्हणजे त्यांची पंचवीस वर्षापासून ट्रीटमेंट चालू होती.
हा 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 हा.
अमेरिकेच्या अमेरिकेच्या डॉक्टरांनी सुद्धा ट्रीटमेंट केली त्यांना.
अरे बापरे, क्या बात है.
हो सर, आपल्या प्रॉडक्टमुळे सर त्यांचा रिझल्ट नॉर्मल आलेला आहे, पूर्ण रिपोर्ट.
हा. वाव, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हो हो सर, मी त्या पेशंटकडे तुम्हाला अं, दोन मिनिटं बोलायला देतो सर.
हा हा हा. येस येस, द्या सर, द्या.
हो हो हो, एक मिनिट.
येस सर.
हॅलो. हॅलो.
हा नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हा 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 हा.
मी घेतलंय तुमचं औषध.
अच्छा अच्छा. हा
अं, मला आधी त्यांनी ह्या सरांनी छोट्या तीन डब्या दिल्या होत्या सुरुवातीला, तर मी त्या घेतल्या होत्या.
हा हा हा
तर माझं जे डोक्यापासनं म्हणजे पाठेपर्यंत सगळं अंग असं भरून यायचं, झोपली की जड पडायचं, म्हणजे डोक्यावर झोपताच येत नव्हतं मला.
हा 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 हा.
त्याला मला पंधरा दिवसात फरक जाणवला होता.
अरे वा वा वा, खूप छान.
हा, मग त्याच्यानंतर मी मोठा डबा घेतला आणि असे दोन डबे संपवले.
हा हा हा.
आणि दोन डबे संपवल्यानंतर मला अ, बराचसा म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के मला फरक पडलाय. म्हणजे स्कॅन मध्ये माझे रिपोर्ट चांगले आले.
अरे वा वा वा. आणि पूर्वी, यापूर्वी आपण अ, म्हणजे कुठल्या कुठल्या डॉक्टर्सकडे हे केलं होतं दवाखान्यामध्ये?
भरपूर माझे भरपूर ट्रीटमेंट झाली, नाशिकमध्ये झाली, मुंबईमध्ये झाली.
अरे वा.
आणि घेत मला आता पंचवीस सव्वीस वर्ष झाली या गोष्टीला.
किती वर्षापासून तरी? अरे बाप, पंचवीस वर्षाचा आजार दोन महिन्यामध्ये तुमचा नव्वद टक्के.
मी पडलेली, हा पडलेली होती.
हा. अच्छा.
तर ते ना मेंदू आपल्या बारीक बारीक नसा असतात ना, त्या अशा चिपटून जायच्या, अशा सूज यायची, अशी मानेच्या वरती सूज यायची.
हा हा हा. अच्छा, मेंदूच्या.
मग त्या अशा चपटल्या गेल्या की हळूहळू डोका असं बधीर व्हायला लागायचं.
हा हा. अरे बापरे, हा हा.
चक्कर यायच्या, बरंच काय काय व्हायचं.
म्हणजे अमेरिकन डॉक्टर्स कडे पण तुम्ही इलाज केलाय का त्याचा?
पण मग हा केलेला म्हणजे असे ते ओळखीचे होते.
हा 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 हा, गुड.
ओळखीचे होते, तर मग त्यांनी केला होता उपचार. उपचार म्हणजे असंच आपलं सलाईन मधून इंजेक्शन वगैरे देणं.
हा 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 हा
त्यांनी प्रय प्रयोग भरपूर केले, पण ते कसं व्हायचं, तेवढ्यापुरतं तेवढं मला बरं वाटायचं.
हा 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 हा.
आणि मग नंतर परत तो त्रास व्हायचा.
आणि डोक्यावर झोपलं का लगेच डोकं जड पडणं.
अच्छा.
असं जवळ जवळ-जवळ म्हणजे मी ना दोन वर्ष आहे ना मला असं बऱ्याचशा गोष्टी आठवत नव्हत्या. दोन वर्ष मी बरचसं विसरून गेलेली होती.
अरे बापरे! हा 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 हा.
मग त्याच्यानंतर हळू-हळू, हळूहळू आता हे औषध घेतल्यानंतर इतका फरक पडला.
म्हणजे हे हिबारेज मोर पॉवर हे प्रॉडक्ट तुम्ही घेतलं समजा कंटिन्यू दोन महिने.
हो, मी घेतलं. हं. दोन महिने आधी सुरुवातीला घेतलं त्या छोट्या डब्या, नंतर मोठ्या डबा घेतला.
व्हेरी नाईस. हा.
माझे दोन डबे संपलेत.
दोन महिने.
आता मी तिसरा पण घेते.
गुड. व्हेरी नाईस, बहुत बढिया.
हां, मग मला खूप छान वाटतंय.
क्या बात है, क्या बात है.
हं.
म्हणजे हे अं, खरं म्हणजे हे औषध नाही आहे, हे न्यूट्रास्युटिकल्स म्हणून आपण देतो, न्यूट्रिशन्स म्हणून.
हां, हां.
हा हा.
हां.
पण खूप चांगले रिझल्ट मिळत आहेत प्रत्येकाला आणि खूप आनंद वाटतो जेव्हा तुमच्यासारख्यांचा असं ऐकतो, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासूनचा आजार अं, महिना दोन महिन्यामध्ये, ते एवढ्या अत्यल्प पैशामध्ये, कमी खर्चामध्ये एकदम.
हां, हां. हां, हां, हां. हो, हो. कमी खर्चामध्ये.
हा हा.